ओके.
माझं नाव भागवत बाबासाहेब मस्के. मी रिटायर्ड सुप्रिटेंडिंग इंजिनियर आहे PWDमधून. तसं या शहराचा, छत्रपती संभाजीनगरचा 3 वर्ष मी मुख्य शहर अभियंता होतो म्हणून काम केलेलं आहे. आणि त्याच काळात म्हणजे गेल्या 10, 12, 15 वर्षापूर्वी मी हा कोर्स नांदेडकर सरांचा केला. आमच्या सगळ्या परिवाराने हा कोर्स केलेला आहे आणि तेव्हापासून मला या कोर्सचा अतिशय फायदा होत आहे. स्वसंयम, संमोहन आणि हे संमोहन याबद्दलचा मला स्वतःला खूप फायदा झालेला आहे. आज सहज नांदेडकर सरांची आणि आमची गेल्या 15 वर्षापासून तशी मैत्री आहे. त्यांच्या अनेक मॅरेथॉन स्पर्धा मी पाहिलेल्या आहेत, क्षमता विकास पाहिलेला आहे, मेमरीचा विकास पाहिलेला आहे आणि अनेक रुग्णांना त्यांनी बरं केल्याचं मी पाहिलेलं आहे. मी आमच्या कुटुंबातही काही समस्या होत्या, त्याच्याबद्दलही त्यांचा उपचार घेतलेला आहे आणि त्याचाही अतिशय चांगला फायदा झालेला आहे. एक आठवण म्हणून आमच्या सासऱ्यांना शेवटच्या वेळेस म्हणजे आजारात असताना खूप त्रास होत होता आणि मी नांदेडकर सरांना घेऊन गेलो आणि त्यांनी जे उपचार केले दवाखान्यात, खरं तर डॉक्टर करू देत नव्हते, पण आम्ही डॉक्टरला सांगितलं, विनंती केली आणि मग त्यांनी उपचार केले, तर त्यांना शेवटच्या क्षणालासुद्धा अतिशय फायदा झाला आणि शेवटच्या क्षणाला ते शेवटपर्यंत अगदी देवाचं नाव घेत होते आणि पेन जे होत होता त्यांना, इंजेक्शनाचा त्रास, त्याचा त्रास होत होता, तो एकदम कमी झाला. आणि नांदेडकर सरांना तर आमचे सासरे देव म्हणले मरताना, तर हा देव माणूस भेटला म्हणून बरं झालं म्हणून. तर अशा तऱ्हेने ह्या कोर्सचा खूप मोठा फायदा आहे. मी त्यांना पर्सनली ओळखतो आहे, मी त्यांनी केलेले उपचार स्वतः पाहिलेले आहेत, मला त्याचा खूप फायदा झालेला आहे आणि नोकरीत फायदा झालेला आहे, मानसिकदृष्ट्या स्टेबल राहण्यात फायदा झालेला आहे, आनंदी हॅपीनेस वाढण्यात फायदा झालेला आहे, अनेक तऱ्हेने शारीरिक क्षमता वाढवण्यात फायदा झालेला आहे. नांदेडकर सरांना खूप खूप धन्यवाद.